कारण की आज आपलं काम पण आहे. खा आहे ना, खावा किती खायचं तर. याच्यामध्ये आपण टाकलं मीठ, मीठ आणि चटणी. या ना जास्त आंबट नाहीत. लिटरली भरपूर दिवसांनी हे पाहिलं आहे मी, तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण बघितलं नसेल हे. सांग म्हणजे हा जो आहे ना हा भुईमुग आहे आणि हे बघताय का याच्या आतमध्ये पण भुईमुग आहे बघा. पण हे गवत वाढलं वाढलं, भांगलायचं राहिलं. मागं जे तुम्हाला दिसतंय ना, ॲक्च्युली मला डोळ्यांनी दिसतंय तसं तर तसं तुम्हाला दिसतंय. मागं पिंक पिंक दिसतंय ना, आकाश तसंच आहे. मी काहीच कलर ग्रेडिंग केलेलं नाही. सुप्रभात मित्रांनो, तुमच्यासाठी शुभ दुपार. आजचा बघा नाश्ता आहे साबुदाण्याचे वडे आणि शेंगदाण्याची चटणी. त्याचं कारण म्हणजे आज आहे सोमवार आणि बायकोचा उपवास आहे, माझा नाही उपवास, बायकोचा उपवास आहे, तर तिच्यासाठी तिने हे केलं, तर म्हणलं आपण पण खावं. ह्याच्यासोबत आपले असणारे ओट्स बस. तर आज रक्षाबंधन पण आहे, तर रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता ब्रेकफास्ट करूया, नंतर बघूया आपण कुठं बाहेर जायचं का काय करायचं, कारण की आज आपलं काम पण आहे. दुपारचे ना 3 वाजलेत, असलं प्लेझंट वातावरण झालं ना विचारू नका. मस्त एक चहाची चुस्की मारायला लय मजा येईल. गेले 2-3 दिवस झाले असंच वेदर हे चालू आहे. याला पाऊस आला बघा. इकडे मी तुम्हाला आलो चिंचा दाखवायला. या बघा चिंचा आहे तिथं, इथे चिंच आहे. जाऊ द्या, परत येतो. <laughs> बोल म्हणजे असं लय भारी वातावरण झाले. सकाळी काय झालेलं, एक 11 साडेअकराच्या दरम्यान ना असलं म्हणजे असं कोंदट वातावरण झालेलं पूर्णच्या पूर्ण. असं बसू शकत नव्हतं घरामध्ये एवढा. फॅन जरी लावला फॅनमधनं पण गरम वारं सोडत होतं. पण आता बघा नंतर मध्ये पाऊस आला, काहीतरी एक 12 साडेबाराला पाऊस आला, सगळं थोडं थंड केलं. आणि त्याच्यानंतर 12 नंतर थोडं थंड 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 होत जायला लागलं. आता जस्ट बसलेलो घरामध्ये, तर बाहेर आलो, बघितलं चिंचा, चिंचा काढायच्या होत्या जरा. म्हणलं चिंचा खाण्याचं जरा लय म्हणाल चिंचा, परत चटणी आणि मीठ एकत्र करून एक नंबर. पण तिथं जाऊस तर आला बघा पाऊस. हे बघा, जोरात पाऊस आलाय. गाडी चालली बघा बरं. येस सर. बघा तो तिकडं वाईट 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 दिसतंय ना, तो सगळ्याच्या सगळा पाऊस आहे. एक्सपोजर नाही आहे, म्हणजे मला पण डोळ्यांनी तसंच दिसतंय. ॲक्च्युली हा जो कॅमेरा आहे ना मी घेतला ना, ह्याच्यामध्ये म्हणजे एडिटिंग करताना मला समजतंय, मला जसं दिसतंय ना तसं सेम टू सेम रेकॉर्ड होते. आता सेम टू सेम नाही म्हणताय ना, पण असं म्हणतात ना एक साधारणतः 70 ते 80% तरी सेमच रेकॉर्ड होते. जे कलर्स वगैरे दिसतात ना बाजूला ते सगळं सेम आहे. थोडं मी कलर ग्रेडिंग करतो एडिट करताना, बाकी जास्त काय नाही. आम्ही आता चाललोय चीज खायला. बाबू म्हणतो ती चीज काय चांगली नाही. का का चांगली नाही सांग? पाऊस गेला बघा, सगळं सुकलं. मागाशी लय जोरात पाऊस पडला, आता हे बघा. अरे अजून काम चाललंय की तिथं JCBचं. आलंय बघा चिंच खायला. टिन टिंग चिंचा. अरे हातालाच येईल. काढ 4-5. हो हा, कोवळ्या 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 चिचा. हे बघा चिंच. ह्या काय याचं कॅमेराचं काहीतरी ऑटो फोकसचं काहीतरी झालंय. पण मला तर लांब धरलं, धर धर बा. अहो ती वरची काढ, वरची. अबई अबई मोठी आहे. अरे पुढे जा, पुढे जा, थांब सर, चल पुढं. हा असं कसं आत्ता कसं बोलला बाबू. आय घातले, टोचलं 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 टोचलं. आयुष्य. हां खा आहे ना, खावा किती खायचं तर. बायको खुश हो का?
चांगले आहेत का?
अरे चांगलं आहे, चांगलं आहे. तर इथल्या तुचीचा काय खात नाहीस वय. गावाला असलं ना, हे बघा असली मजा घेता येते. या चिंचा ॲक्च्युली आत्ता ज्या स्टार्टिंग आहेत, तर तुम्ही असं म्हणू शकता की कोवळ्या चिचा आहेत, कोवळ्या. पूर्ण खरवडला हाताला. चिंच आंबट नाही. तुम्हाला सांगतो कुठे आहे चिंच ती. नवीन असेल. आणि स्पेशली इकडं ह्या साईडला बाळूमामाचं मंदिर आहे. हा जो मागचा रोड आहे इथनं यायचं सरळ, इथनं सरळ सरळ आला ना डावीकडे बघा हे एक असा रस्ता दिसतो. हा सरळ रस्ता जातो आमच्या बंधाऱ्यावर, त्या रस्त्याच्या अपोजिट साईडलाच आहे बघा हे.
खूप चिंच आहेत. ओ ओ भाऊ शेटला ऑफ रोड शिकायचं चाललंय. झाडावर नको टाकू, नाही तर हितनं होईल. अरे नाही जाणार रे. <laughs> नको नको, थांबा थांब की, ये की पुढं. चिखल नसला तर काढ, बघू तरी ओलाची कॅपेबिलिटी बघू. येईल रे, येईल, या. अरे एवढंच थांब थांब, पुढं बघू दे. हे बघा की हे काय आहे माहिती आहे का, मगाशी पाऊस पडला ना त्याच्यामुळे इथं झालं चिखल. नाही चढ, नाही जाणार, कारण की ओलाचा इथं तर नाही जाणार. नाही नाही नाही, इथं लय चिखल आहे. एवढाच पॅच खराब आहे बा, एवढाच. पुढं पण नाही रे, इथं पण लय मोठा हे ओलाचं काय ग्राउंड क्लिअरन्स नाही चांगलं, इथनं नाही जाणार खाली. उगाच आपल्याला उडी मारून जायला उचलायला लागेल मागणं गाडी. आणि काय होतं, मला पाय पण असं सटकतं, नाही तर आलो असतं इथनं. हो घे माघारी बस. चला आलोच एवढ्या लांब तर जरा इकडे बघून यावं. या ठिकाणी ना म्हणजे जर आपल्या भागातलं डेवडी साईडचं जर कोण बघत असेल, भरपूर लोकांना तर हा स्पॉट माहिती आहेच, पण साधारणतः ना हिवाळ्यामध्ये हे जे समोरचं जे धरण आहे आमचं, इथं पूर्ण असं धुकं येतं मस्तपैकी. हिवाळ्यामध्ये मी आहेच इथं, तर भरपूर अशी माणसं अशी बसतात इथं. आमचा प्लॅन काय होता, बिल्डर ज्यावेळेस होता ना तेव्हा ते हे दिसतंय का धबधबा जो आहे ना तिथं कॅम्पिंग करायचं. बघू बिल्डरला एकदा काल फोन केला ना बिल्डरला, तर बिल्डर म्हणला बघू आल्यावर आपण करू काहीतरी प्लॅन इथं, किंवा बघू मस्त म्हणजे तिथं तर नाही कॅम्पिंग करता ना, इथं आजूबाजूलाच कुठेतरी कॅम्पिंग करता येईल. बघूया, ट्राय करूया आपण. आणि हे बघा इथं लोकांनी भुईमुग लावले, भुईमुग आहे बघा. अरे लिटरली भरपूर दिवसांनी हे पाहिलं आहे मी, तुम्हाला दाखवतो. तुम्ही पण बघितलं नसेल हे, सांगतो तुम्हाला. काही लोकांनी बघितलं असेल, काही लोकांनी नसेल बघितलं. तर हे बघा, म्हणजे ॲटलिस्ट हे स्टार्टिंग आहे. सूर्यफूल आले, सूर्यफूल हे मोठं होत जातं बरं का. इकडनं जाऊया, कोणाचं शेत असेल ते वरडतील परत. <laughs> अरे हे काय सूर्यफुलावर बघा की आता हे काय माहिती का, हे होतं ॲटोमॅटिक ऑटो फोकस, खतरनाक. हे जसं हे सूर्यफूल बघा, हे कळी आहे सूर्यफुलाची, आणि बघा ते सूर्यफूल बघा, ते जरा झालं बऱ्यापैकी मोठं झालं.
भारी की नाही? कोणी कोणी सूर्यफूल <laughs> लय दिवसातनं बघितलं सांगा. गावाकडे तसे असतात सूर्यफूल. <coughs> डेबेवाडीमध्ये <coughs> मंद्रुकोळ आहे ना, मंद्रुकोळाच्या इथे एक मोठा असं एक शेत आहे, तिथं भयंकर म्हणजे लय मोठे मोठे सूर्यफूल आहेत. भाऊ जर तिथनं जाताना जर लक्षात जर राहिलं ना, म्हणजे ते सूर्यफूल दिसले मला, दिसतात ते रस्त्याने, पण जर कॅमेरा असला ना त्यावेळेस, म्हणजे आपण व्लॉगिंग जर करत असलो त्यावेळेस दाखवतो तुम्हाला. हा ओके, मी तिकडनं वरनं आलो इथं खाली, यांच्या शेतामध्ये भांगलायचं चाललं आहे. बघताय का गवत, बघताय का? इथं यांनी भुईमुग पेरलं आहे, हा सगळा भुईमुग आहे. अगं हा दाखवत म्हणजे हा जो आहे ना हा भुईमुग आहे, आणि हे बघताय का याच्या आतमध्ये पण भुईमुग आहे बघा. पण हे गवत वाढलं वाढलं, भांगलायचं राहिलं. आता जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं, पावसा झाला त्याच्यामुळे लोकांनी परत भांगलायला सुरुवात केली. काही काही लोकांनी अगोदर भांगलून ठेवलं, म्हणजे जमत नसताना पण भांगलून ठेवलं, आणखी परत डिले व्हायला नको. लोकांना काही अपेक्षा नव्हती पावसाची, बट सुरू झाला पाऊस. आता मी बघा कुठनं चाललो आहे. हे युजली लोक आहेत ना, हे वैरणीला काढतात. आता हे का काढलेलं नाही काय माहिती आहे बघा. हे इथनं आहे आमचं शेत इकडं. बापरे, अरे हा सगळा सोयाबीन आहे बरं का, हा सगळा सोया. आणि मध्ये मध्ये हे टवकं दिसतं ते का, हे कणसं आहेत. याला आमचं बी नाही भांगलेलं वाटतं, वाटे करून हे बघा की हे आले गवत, भांगलायचं राहिले. तिकडं ते सगळं भात आहे, याला हे काढायला पाहिजे गवत. बघा हे केवढं आलं. हे गुरं आहेत ना, हे खातात बरं का, म्हणजे फुलं त्यांना लय आवडते. अशाच पद्धतीचं एक हत्ती गवत एक असतं, त्याची शेती करतात लोकं. म्हणजे ज्यांच्याकडे भरपूर म्हशी आहेत ना ते लोकं करतात. एक गुंठ्यामध्ये टाकतात सगळं, फुल मजा येते मस्त गुरासनी खायला. हे आमचं पण भांगलायचं राहिलं बघा. सोयाबीन बघा कसा आला आहे, खतरनाक सोयाबीन आहे बघा, लय मोठा आला आहे. आता साधारणतः ना एक 2-3 महिन्यामध्ये ना ही कणसं आहेत ना ती पण उभं राहतील. यास कणसं पण जास्त टाकलेत, पावटं टाकलं आहे, लय काय काय टाकलं आहे आम्ही, सगळं येईल. शेटकेवाडीचं त्या कोपऱ्यावर जसं मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं ना, जुना व्हिडिओ आपला, तिथं पूर्ण पाणी आलेलं, तिथं भात टाकलं. हे बघा, हे यांनी बांगलून काढलं बघा. आता हे जे सगळं तुम्हाला दिसतं ना, हे खालचं वावर, हे ते सगळ्याच्या सगळं भात आहे, यांनी भांगललं आहे व्यवस्थितरित्या. <laughs> आता इथं लय जोरात भात येणार आहे.
आता आलो आमच्या घराच्या बॅकयार्डमध्ये. चिंचा होईल टॅन टॅन. आणि हे बघा, याच्यामध्ये आपण टाकलं मीठ, मीठ आणि चटणी. <laughs> या ना जास्त आंबट नाहीत, या अशा कोवळ्या चिंचा आहेत. वा वा, खतरनाक. हा, तोंडाला पाणी आलं की नाही सांगा. हा, संध्याकाळचे 7 वाजून 11 मिनिटं झालेत आणि पाऊस सुरू झालाय बघा. इकडे बघा पाऊस सगळा खाली. आज सोमवार आहे, तर चला म्हणलं महादेवाच्या मंदिरात जावं. मागं बघताय का माझ्या डोक्याच्या मागं बघा एक्झॅक्ट. हे कसं झालं, आकाश गुलाबी गुलाबी आकाश झाले. <laughs> मग अशी गेलो जिमला, मस्त जिम केली आणि आलो घरी. तर हे लोक म्हणले चला, म्हणले महादेवाला जाऊ. अरे कशाला ओढतोय बाळा, सोड. <laughs> चला हो तिकडे, पुढच्या सोमवारी जाऊ आपण. ओम नमः शिवाय. भारी मग अशी मस्त भजन चालू होतं म्हणून म्हणलं यावं इथं. झालं बंद आता, जाऊ द्या. इथनंच तुम्ही दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. आज ॲक्च्युली बाळूमामाच्या इथं पण मोठा कार्यक्रम आहे, कारण की आज पौर्णिमा आहे ना, रक्षाबंधनची नारळी पौर्णिमा टाईप काहीतरी आहे. तर जाऊ द्या. I hope तुम्हाला आपला छोटासा डेली ब्लॉगचा पार्ट हा चांगला वाटला असेल. आता लाईट ॲडजस्ट करा, कारण की कॅमेरा जी सगळी तुम्हाला लाईट दिसते ना, ते सगळी कॅमेरा ॲडजस्ट करते. मला तर डोळ्याने दिसेनाच झालं. <laughs> लो लाईट मोड आहे ना ह्या कॅमेराचा चालू केला. तर ठीक आहे, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्या मंगळवार. मागं जे तुम्हाला दिसतंय ना, ॲक्च्युली मला डोळ्यांनी दिसतंय तसं तर तसं तुम्हाला दिसतंय. मागं पिंक पिंक दिसतंय ना, आकाश तसंच आहे. मी काहीच कलर ग्रेडिंग केलेलं नाही. आणि पुढं बघा कसं काळोख आहे. कॅमेरा सगळं हँडल करतो, लो लाईट ह्याची चांगलं आहे. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.